अहमदनगर शहरात महायुतीच्या उमेदवाराची प्रचारात आघाडी सुरू असून महाविकास आघाडीचा मात्र अद्याप उमेदवारच ठरत नसल्याचं चित्र आहे. अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे विद्यमान आमदार संग्राम जगताप यांचे शहरातील प्रत्येक चौकात आणि प्रत्येक रस्त्यावर "विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा" अशा आशयाचे बॅनर झळकत आहेत. संग्राम भैया जगताप सोशल फाउंडेशनच्या वतीनं शहरात येणाऱ्या प्रत्येक चौकातील मोठे होर्डिंग आतापासूनच बुक करण्यात आलेत. विशेष म्हणजे संग्राम जगताप यांच्या विरोधात मविआचा उमेदवारच ठरलेला नसताना बॅनरच्या माध्यमातून संग्राम जगतापांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान प्रत्येक उमेदवार हा प्रचारात आघाडी घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि आम्ही केवळ निवडणुकीच्या काळातच नाही तर 5 वर्ष जनतेच्या संपर्कात असतो, असं आमदार संग्राम जगतापांनी म्हटलंय.
या सगळ्या घडामोडींमध्ये खरं तर ज्यावेळेला निवडणुका जवळ येतात, प्रत्येक जो व्यक्ती असेल त्याचा एक प्रचाराच्या बाबतीमध्ये तो आघाडी घेण्याचं काम करत असतो आणि अनेक लोक इच्छुक आहेत, अनेक लोक प्रचार करतायत. तर मी देखील प्रचाराच्या माध्यमातून हे लोकांसमोर मांडण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत चांगल्या प्रकारे. मागच्या दोन निवडणुका आम्ही विधानसभेला सामोरे गेलो. चांगल्या रीतीनं सगळ्या निवडणुकाला लोकांनी एक चांगला विश्वास टाकला आणि प्रचाराच्या बाबतीमध्ये आजच नाही तर आम्ही सातत्याने संपर्कात असतो. आता काही लोक असतात, निवडणुका जवळ आल्या की त्यांची म्हणा भूमिका जाहीर करण्यामध्ये पुढाकार घेतात, आरोप करण्यामध्ये पुढाकार घेतात किंवा ते लोकांना भेटीगाठी करतात. पण आम्हाला तसं आवश्यकता वाटत नाही, कारण आम्ही पाचही वर्ष सातत्याने लोकांच्या संपर्कात असतो. लोकांच्या सुखदुःखापासून विकास कामांपर्यंत आम्ही सातत्याने संपर्कात असतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.